Mobile phone तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की मोबाईल फोनचा वापर कशासाठी करतोय आणि mobile phone दैनंदिन जीवनामधला अविभाज्य घटक बनलेला आहे. आपल्याला कुणाला लगेच काही माहिती सांगायची असेल तर काय करतो आपण? लगेचच कॉल करतो. कुणाला लगेचच मेसेज करायचा असेल तर आपण काय करतो? व्हॉट्सअपवरती लगेचच मेसेज पण करतोय. गाणी खूप बोर होत आहे, आपण लगेचच यूट्यूबवरती जातोय, एखादी गाणी ऐकतो. तर इथे बघूया काय सांगितलेलं आहे ते. वार्तालाप, जसं मी अगोदरच सांगितलं की आपल्याला कुणाला बोलायचं असेल कुणासोबत किंवा काही मेसेज पाठवायचा असेल तर आपण काय करतोय? लगेचच त्या व्यक्तीला फोन करतो. तर मोबाईल फोनचा प्राथमिक वापर संचारासाठी आहे. त्यामार्फत आपण voice call, text messaging, email आणि अन्य संदेश पाठवू शकतो. पाठवतोय ना आपण? कुणाला जर आपल्याला कुणी जर आपला फोन नाही उचलला तर आपण लगेचच त्याला मेसेज कन्वे करतोय, अर्जंट असेल तर, की बाबा मध्ये येताना हे डॉक्युमेंट्स घेऊन ये, किंवा घरी मी आज भाजी बनवलेली आहे, ती भाजी मी फ्रीजमध्ये ठेवलेली आहे, ती गरम करून खाऊन घ्या. तर आपण अशा पद्धतीने जे आपल्याला म्हणायचं आहे तो मेसेज आपण पुढच्या व्यक्तीला कन्वे करतो. इंटरनेटचं व्यवस्थापन. मोबाईल फोनच्या मदतीने आपण इंटरनेट वापर वापर करू शकतो आणि विविध सेवा. इंटरनेट व्यवस्थापन. मोबाईल फोनच्या मदतीने आपण इंटरनेट वापरू शकतो आणि विविध सेवांचा उपभोग घेऊ शकतो. आता बघा कोणते कोणते आहेत इंटरनेटच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या सेवा आपण घेऊ शकतो आहे ना. सगळ्यात मोठा तर सोशल मीडियाच आहे, आहे की नाही? मग आपण सोशल मीडियाचे कोणते कोणते ॲप्लिकेशन्स आहेत जे यूज करतो? तर Twitter, YouTube, LinkedIn, Instagram, Facebook आणि सगळ्यात जवळचा म्हणजे तर आपण यूज करतो आहे फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप, सगळ्यात जवळचे हे social media बघूया आपण आता इथे. Social media social media ॲप्लिकेशनचा उपयोग करून आपण आपल्या मित्रासोबत संपर्क साधू शकतो आणि आणि तात्कालिक अपडेट्स मिळवू शकतो. लगेचच व्हॉट्सअपला मेसेज करतो ना आपण की आज मीटिंग आहे दहा वाजता, सगळ्यांनी जॉईन व्हा. व्हॉट्सअपला लगेचच मेसेज, लगेचच एक मेसेज जर ग्रुपवरती टाकला तर किती लोकांना जातो? जेवढे पण ग्रुपमध्ये आपल्या ॲड असेल सगळ्यांना एका वन गोलमध्ये सगळ्यांना मेसेज जातो. multimedia. Mobile phone विविध multimedia अनुभवासाठी वापरू शकता, जसे की फोटो आणि व्हिडिओ कॅप्चर, म्युझिक आणि video playback, G P S, navigation, दिशा, जी पी एस किती महत्त्वाचं आहे बरं. आपल्याला जर एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावरती जायचं आहे आणि आपल्याला ते लोकेशन माहिती नाही आहे, तर आपण जी पी एसच्याद्वारे त्या लोकेशनवरती, त्या ठिकाणावरती पोहोचू शकतो. म्हणजे किती इझी झालेलं आहे जी पी एसमुळे. तर जी पी एसच्या मदतीने mobile phone आपल्याला मार्गदर्शन करू शकतो की उदाहरण झालं की मला बारामतीवरून नॅशनल हेल्थ मिशनच्या ऑफिसला जायचं आहे, तर मग मी काय करणार? बारामतीवरून मुंबईला तर पोहोचले, पण आता नॅशनल हेल्थ मिशनचं ऑफिस कुठे आहे? तर मी जी पी एस लावून, मोबाईलमध्ये जी पी एस लावून त्या ठिक ते जी पी एस आपल्याला मार्गदर्शन करते त्या ठिकाणावरती पोहोचण्यासाठी. मोबाईल फोनवरून विविध गेम्स खेळू शकतो. छोटे मुलंच खेळत नाही, तर आपल्या मोठ्यांमध्ये पण खूप आवर्जून मोबाईल फोनवरती गेम्स खेळतात, ते तुम्हाला माहीतच आहे.